नील वसंत फाउंडेशनतर्फे दिवंगत आमदार डॉक्टर वसंत पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वैद्यकीय सेवेबद्दल योगदान पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं जातं. पुरस्कार समितीच्या अध्यक्षा निलिमा पवार यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोहळ्याला शकुंतला वाघ, सुरेश पाटील, बिपिन कोल्हे, वसंत खैरनार हे उपस्थित होते. प्रारंभी दीपप्रज्वलन होऊन प्रतिमा पूजन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर संस्थेच्या अध्यक्षा प्राची पवार यांनी प्रास्ताविक केले.
उंचावा यासाठी अवेअरनेस प्रोग्राम्स घेतले आणि ते घेत असताना असं लक्षात आलं की आपल्याला शौचालय देखील इथे आपण करू शकतो. तर एक अडीचशे शौचालयाची उभारणी नील वसंतनी इथे केलेली आहे संस्थेनी. आणि हेच काम करत असताना जो टी डी एस आहे, टी डी एस जास्त पाण्यामध्ये असल्यामुळे तिथे आर ओचं जलशुद्धीकरण प्रकल्प प्रकल्पाची खूप मागणी होऊ लागली आणि म्हणून बारा गावांमध्ये संस्थेने तिथे आर ओचे प्र प्लांट्स उभे केलेले आहेत. तर आम्ही ते उभे केले अनेक एक आता आठ एक वर्ष झाले असतील. तर आज काय परिस्थिती आहे असं जाणून घ्यायला खरं आमची ती थर्ड पार्टी टीम गेली तिथे. आणि मी तुम्हाला त्याच्यातले काही अनुभव सांगते की एक गावमध्ये सारखं मशीन बंद पडायचं, सारखं का बंद पडतंय म्हणून जरा थोडं आम्ही चिंतित झालो आणि की आपण एवढं चांगलं मशीन दिलंय, मग ग्रामपंचायत ज्या ग्रामपंचायत सदस्यांबरोबर आपण काम केलं होतं तर तिथे नंतर दुसरी टीम आली, मग ते हे लक्षात आलं आम्ही प्रांजळपणाने सामाजिक हेतू सामाजिक हेतू हा ठेवल्यामुळे आम्हाला प्र कोणत्याही पक्षाचे सदस्य असू दे, कोणत्याही यांचा सगळ्यांचा सहभाग चांगलं मिळालेला आहे. आणि ते मशीन सारखं सारखं वारंवार बंद पडायचं, ते बदलावं लागायचं आणि त्याच्यामध्ये लक्षात आलं तिथला टी डी एस जो होता तो सत्तावीसशे होता. इतका जास्त टी डी एस होता की त्याचं मशीनमध्ये सारखी खराबी व्हायची. आणि आज खरं तिथे मोठ्या प्रमाणाचं मशीन तिथे बसून चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. तर असे सहकार्य सगळ्या स्तरावरती सगळ्या पक्षांनी नील वसंत सोबत कायमच ठेवलेला आहे. आणि अशी एक प्रतिक्रिया घेत असताना डब्ल्यू एच ओनी मध्यंतरी मागच्या वर्षामध्ये आम्ही आर ओचे प्लांट्स काही बसू शकलो नाही, कारण डब्ल्यू एच ओनी असं एक निदान काढलं की आर ओचं पाणी तब्येतीकरता चांगलं नाही. म्हणून आम्ही जेव्हा सर्वे केला तर त्यावेळेस असं लक्षात येतं की गावकऱ्यांचं म्हणणं तर वेगळंच आहे, डब्ल्यू एच ओचं म्हणणं वेगळं आहे, कारण आपल्याकडे जो काही
यानंतर डॉक्टर भरत केळकर यांनी डॉक्टर वसंतराव पवार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. एक लाख रुपये सन्मानचिन्ह, मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप होतं. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर भरत केळकर यांनी हा पुरस्कार म्हणजे डॉक्टर पवार यांचा आशीर्वाद असल्याचं मत व्यक्त केलं.
खरं म्हणजे ही जी सगळी आपण लिस्ट बघितली की कोणा कोणाला हे हा पुरस्कार दिलेला आहे सरांच्या नावाने, या यादीमध्ये माझं नाव बघून हा माझ्यावरती मोठा दबाव येतो.
इतक्या मोठ्या मोठ्या व्यक्तींना त्यांच्या कार्यासाठी तुम्ही ते दिलेलं आहे आणि माझी जबाबदारी नक्कीच त्याच्यामुळे वाढ वाढते आहे. डॉक्टर वसंतराव पवार सर हे डायनॅमिक सर्जन पहिल्यापासून सगळ्यांना माहितीच होतं. त्यांनी माझ्या काकांवरती पंच्याऐंशी साली ऑपरेट केलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. तिथे माझी पहिल्यांदा भेट झाली होती. त्यांच्याकडनं तुम्ही जसे बरेच सगळ्यांनी त्यांच्याकडनं शिकला, तसं मला जे भावलेल्या गोष्टी आहेत त्या म्हणजे एफिशियन्सी त्यांची. इव्हन बायपास नंतर पुन्हा कामाला ज्या पद्धतीने ते लागले, ते म्हणजे माइंड माइंडसेट त्यांचा त्या पद्धतीचा सगळ्यांना स्फूर्ती देणारा असतो. टाईम मॅनेजमेंट टाईम मॅनेजमेंटमध्ये मला अगदी आठवतं की ते त्यांच्या हॉस्पिटलात पहाटे जरी कुठल्या दौऱ्याला जायचं असलं तरी त्याच्या अगोदर पेशंटचं राऊंड घ्यायचे आणि रात्री दोनला परत आले तरी सुद्धा पेशंटचं राऊंड घ्यायचे. एनर्जी मॅनेजमेंट, ते जेव्हा प्रवास करायचे सातशे सतरा मला वाटतं, त्याच्यामधनं नेहमी प्रवासात ते झोप घेऊ शकत होते की पुढच्या कार्यासाठी पुन्हा ताजंतवानं होऊन तयार होणं गरजेचं आहे. सरांना बी सी रॉय अवॉर्ड हा पुरस्कार जाहीर झाला. डॉक्टर बी सी रॉय हे उत्तुंग व्यक्तिमत्व. बंगालमध्ये ते मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांची प्रॅक्टिस चालू होती आणि तशीच कपॅसिटी डॉक्टर वसंतराव पवार यांच्याकडे नक्कीच होती.
या प्रसंगी अमृता पवार, प्रणव पवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.